आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. गुलमोहर रोकड प्रकरण तपासावर गोटेंचा आक्षेप, कर्मचाऱ्यांना त्रास देऊ नका अन्यथा आमरण उपोषण करणार गोटे. धुळे शासकीय विश्रामगृहातील रोकड प्रकरणी सुरू असलेल्या तपासावर माजी आमदार अनिल गोटे यांनी आक्षेप नोंदवला आहे. अद्यापर्यंत या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. हा तपास म्हणजे महाराष्ट्राला मूर्ख बनवण्याचं काम आहे. कनिष्ठ व चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना त्रास देऊ नका अन्यथा आमरण उपोषण करावं लागेल. मी जर सहा तासांपेक्षा अधिक उपाशी राहिलो तर माझ्या जीविताला बरे वाईट होऊ शकते, असं डॉक्टरांनी सांगितलं आहे, असं म्हणत गोटे यांनी राज्य सरकारसह प्रशासनाला इशारा दिला आहे. या प्रकरणाचा तपास राज्यातील प्रामाणिक अधिकारी असणाऱ्या तुकाराम मुंढे, प्रवीण गेडाम आणि राहुल रेखावार या अधिकाऱ्यांच्या मार्फत करण्यात यावा, तरच या प्रकरणातील बडे मासे बाहेर येतील, अशी मागणी देखील गोटे यांनी केली आहे. एका खाजगी वृत्तवाहिनीला सुरू असलेल्या मुलाखतीत भाजपा प्रवक्ते अजित चव्हाण यांनी अनिल गोटे यांच्यावर अधिकाऱ्यांकडे खंडणी मागितला असल्याचा आरोप केला होता. त्यावर गोटे यांनी प्रतिक्रिया देताना म्हटले की, मी कुणाकडेही कधी खंडणी मागितली नाही. अजित चव्हाण यांच्याकडे पुरावा असेल तर त्यांनी द्यावा, अन्यथा सोमवारी अजित चव्हाण यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार असल्याचं गोटे यांनी म्हटलं आहे. गुलमोहर रोकड प्रकरणात गोटे यांनी नवनवीन दावे केले असून मी पोहोचण्याआधीच साडेतीन कोटी गायब झाले होते. रूममध्ये आढळलेल्या रिकाम्या पिशव्या कशाच्या होत्या? किशोर पाटलांनी वीस रिकाम्या पिशव्या का मागविल्या होत्या? त्यामुळे गेल्या सहा दिवसांचे किशोर पाटील यांचे सीडीआर तपासा. जिल्हाधिकारी कार्यालयातील उपजिल्हाधिकारी असणाऱ्या महेश शेलार यांच्या दालनातील सीसीटीव्ही फुटेज तपासा, असं म्हणत अंदाजे समितीतील सर्वच आमदारांना यात आरोपी करा, अशी मागणी देखील गोटे यांनी केली आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.